रोल. आपण जिल्हाधिकाऱ्यांना आज निवेदन दिलेलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांना आपण आज निवेदन दिलं आहे. काय मागणी आहे आणि आपण काय केलं पाहिजे शासनानं?
ते कसं आहे, आपला जिल्हा संपूर्ण मराठवाडा पावसाने झोडपून काढलेला आहे. शेतातली पिकं तर गेलीच गेली, पण रान देखील खरडून गेलं. अशा या काळामध्ये आपण तुळजाभवानी ट्रस्टमधून काहीतरी प्रसाद म्हणून मदत करावी ही मागणी केली आहे. यापूर्वी नांदेडला आणि सांगली, मिरज पाणी शिरलं होतं, त्यावेळेस साड्या होत्या, आम्ही त्या लोकांना साड्या गट्टे बांधून ट्रकमधून पाठवून दिल्या होत्या. अशा पद्धतीनं काय मदत करता आली तर तुळजाभवानीचा प्रसाद म्हणून आपल्या जिल्ह्यामध्ये असा असा भू भूकंप टाईप असं पूर कधी आलेला नव्हता. अनेकांची घरं उद्ध्वस्त झाली. सर्वे करून तुळजाभवानी ट्रस्टमार्फत आपण मदत करावी ही आमची मागणी आहे. आणि लवकर हे पंचनामे जे करू आहेत, हे पंचनामे शेतात पाय ठेवायला जागा नाही, जाऊ शकत नाही, चिखल आहे. आता आमचे नॅशनल शेतात आम्ही खाली उतरू शकत नाही. हे पंचनामे व्हायला दहा महिने लागतील. होणार का पंचनामे लवकर? होऊ शकत नाही. सरसकट जे काही पेरा आहे तो पेरा तुमच्या अधिकाऱ्याकडून घ्या. माझा समजा एक दहा एकर सोयाबीन आहे, पाच एकर हे आहे, ते आहे, ते तुम्हाला जे नियमान देता येईल ते सर्वे न करता ताबडतोबीनं देणं द्यावं, अशा प्रकारची मागणी आम्ही शासनाकडं कलेक्टरमार्फत केली आहे.
शासनाने जुलै आणि ऑगस्टचं अ, हेक्टरी साडेआठ हजार रुपये अनुदान जाहीर केलेलं आहे. याकडे कसं पाहताय आपण? स- शासनाने श- हेक्टरी साडेआठ हजार रुपये अनुदान जाहीर केलेलं आहे ऑगस्ट अ, जुलै आणि ऑगस्टचं. याकडे कसं पाहताय? पुरेसे आहे का हे?
साडेआठ हजार आणि त्यात त्यांनी काय केलं, दोन हेक्टर, बरोबर आहे ना? पण माझं दहा हेक्टर आहे, त्याला कसं काय करायचं? आणि साडेआठ हजार नाही, कमी आहे,
साडेतेरा हजार साडेतेरा हजार पहिलं होतं, आता साडेआठ केलं.
साडेआठ केलं
पहिलं साडेतेरा.
आहे ते, पण पण दोन हेक्टर करता केलं आहे.
हां, तीन हेक्टर करता तरी करायला पाहिजे.
हां
तीन हेक्टर करता तरी करायला पाहिजे कमी.
हां दोन हेक्टर म्हणजे काय, किती, पाच एकर झालं.
एकीकडे पंचनामे करण्यासाठी अधिकारी नाही आहेत आणि दुसरीकडे शक्तिपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध असताना उद्या शेतक शक्तिपीठची मोजणी होणार आहे.
ती होईल, मार्ग होईल, त्याचा सर्वे होईल. आज ताबडतोबीनं जी शेतकऱ्याला गळफास लागलेली आहे, अनेक शेतकरी पाण्यात धाव फोडतायत, टी व्हीवर बघताय, पेपरमध्ये वाचताय, काय त्यांच्या मदतीकरता धावून दिलं पाहिजे शासनाने, ताबडतोब दिलं पाहिजे. आज सर्वे करणार म्हणजे कसं करणार तुम्ही? शेतात सर्वे करणार अधिकारी जाऊ शकत नाही. आता मी माझं शेत नॅशनल हायवेला आहे, मी सडकावरच बोलतो, आत गेलं की एवढा पाय जातोय.
कोण अधिकारी जाणार पायात? आणि अजूनही चिखल नाही, नुसतं पाणी आहे. जे काय चिबडीची रान आहेत किंवा जी फडाची रान आहेत, काळी रान आहेत, त्याच्यामध्ये अजून चिखल नाही, पाणी उभा टाकलेलं आहे. म्हणून सरसकट तुम्ही सर्वे नंबर किती एकर आहे, किती द्यायचं, पण सरसकट लवकर दिवाळीच्या आत देऊ, दिवाळी झाल्यावर देऊ, ताबडतोब द्या सर्वे करून सगळे अधिकारी कामाला लावत्या, असं आमचं मत आहे.
हा झाला शेतीचा विषय. मात्र खेडेगावामध्ये वस्त्या आहेत, पूर्ण गावामध्ये पूर्ण पाणी आहे, घरामध्ये पाणी आहे. आता ते पाणी व ओसरलं, मात्र तिथं रोगराईचं प्रमाण आता वाढणार आहे. त्या संदर्भात आपण काय मागणी केली का आरोग्याच्या बाबतीत काय?
बरोबर आहे. आरोग्याच्या बाबतीत ज्या घरांनी पाणी शिरलेलं आहे, असे उतारावरती घरं आहेत, वस्त्या आहेत, अजूनही ते लोक बाहेर चूल चुली पेटली जातात. काल मी दौरा करून बघितलं, अजूनही ते बाहेर करतात. अणदूरला आहे, फुलवाडीला आहे, त्या लोकांना समजून सांगून मी उठवलं, उपोषणाला बसले होते. तर रोगराईचं त्याचं देखील शासनाने विचार केला पाहिजे. त्या ठिकाणी डॉक्टरांची सेवा उपलब्ध करून देणं अत्यंत गरजेचं आहे. ती मागणी आम्ही केलेली आहे, कारण आता हे हवा तशी निर्माण झालेली आहे.
दुसरी.